भाजपच्या बैठकीला Sudhir Mungantiwar हे अनुपस्थित राहणार आहेत. सेवाग्रामधल्या भाजपच्या बैठकीला ते अनुपस्थित राहणार आहेत. मुनगंटीवार चंद्रपूरहून हैदराबादच्या दिशेनं गेल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये. त्यामुळे ही महत्त्वाची बैठक सध्या सेवाग्राममध्ये होऊ घातलेली आहे. मात्र या बैठकीला भाजपचे ज्येष्ठ नेते Sudhir Mungantiwar मात्र उपस्थित राहणार नाहीत असं कळतंय. ते हैदराबादच्या दिशेनं आता रवाना झाल्याचं कळतंय. भाजपची महत्त्वाची बैठक आहे वर्ध्यामध्ये सेवाग्राम इथं आणि खरं तर वेगळ्या अर्थानं चर्चा होत होती या बैठकीसंदर्भात. नेहमी काँग्रेसचा जिल्हा म्हणून वर्धा ओळखला जात होता, मात्र भाजपची मंथन बैठक या सेवाग्राममध्ये होणार होती. त्यामुळे या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं होतं. मात्र या बैठकीला Sudhir Mungantiwar हे उपस्थित नसणार आहेत, ते अनुपस्थित असतील असं कळतंय. तर चंद्रपूरहून हैदराबादच्या दिशेनं आता मुनगंटीवार निघालेले असल्याचं कळतंय. त्यामुळे या बैठकीमध्ये आता कोणाकोणाचा सहभाग असेल आणि कशा पद्धतीने नेमकी रणनीती ठरणार हेही बघावं लागणार आहे. या बैठकीसाठी भाजपच्या सर्वच आमदार आणि नेत्यांना बोलावण्यात आलेलं आहे. याच ठिकाणी मंथन होणार आहे.
शरद सोनवणे थोडा चुकला असेल काही, त्याचा उद्देश तसा नसू शकते. चांगला माणूस आहे, चांगला आमदार आहे. जुन्नर या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेला असल्यामुळे मी त्या ठिकाणी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन आलो. तिथं आमचा आदिवासी समाज भरपूर राहत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आम्ही 2-3 बैठकाही झाल्या. त्यामुळे काही असं अनादानाने एखादा विषय कदाचित झाला असेल, परंतु आमदार चांगला आहे, त्यामुळे काही अशा देशापोटी निश्चित बोलले नाही, एवढं निश्चित.
आदिवासींची जमातीपैकी एक जात जी आहे त्यांना चोर असा शब्द त्यांनी उच्चारला.
नाही का ते ऐकलं नाही मी.
तर वर्ध्यामध्ये होऊ घातलेली ही बैठक आहे. सेवाग्राममध्ये भाजपची बैठक होणार आहे. दुतर्फा सगळी तयारी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र मुनगंटीवार या बैठकीला उपस्थित नसणार आहेत असं कळतंय.
Zee 24 Taas.